नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
World Police and Fire Game 2025 Birmingham, Alabama, America, USA या ठिकाणी झालेल्या स्पर्धेत सुभाष पुजारी यांना 2 गोल्ड मेडल मिळाले. सुभाष पुजारी, पोलीस निरीक्षक, नवी मुंबई यांनी बॉडी बिल्डिंग या प्रकारात 172 सेंटीमीटर उंची गटामध्ये गोल्ड मेडल व मेन फिजिक या प्रकारामध्ये गोल्ड मेडल मिळवले. तसेच नवी मुंबई व महाराष्ट्र पोलीस दलाचे व देशाचे नाव उंचावून भारताचा तिरंगा अभिमानाने फडकवला. सुभाष पुजारी हे या स्पर्धेसाठी दररोज 6 तास मिस्टर ऑलिम्पिया श्री सुनीत जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करीत असत. या स्पर्धेसाठी 76 देशांतील संघांनी सहभाग नोंदवला. सुभाष पुजारी यांनी आतापर्यंत 10 इंटरनॅशनल मेडल मिळवले आहेत. या स्पर्धेसाठी त्यांना मिलिंद भारंबे सर, पोलीस आयुक्त, नवी मुंबई, श्री श्रीकांत पाठक साहेब, सहपोलीस आयुक्त, ठाणे शहर, प्रीती टिपरे मॅडम, पोलीस अधीक्षक, डायल 112, नवी मुंबई, पत्नी रागिणी पुजारी, आनंद गुप्ता व विवेक गुप्ता, संचालक, गॅम्प्रो डॅलिंग कंपनी, खालापूर, रायनोमाइट क्लिनिक अंधेरीचे डॉक्टर कनिष्क जैन व डॉक्टर असीम माथन, सुदर्शन खेडकर, ऋषी पेंडकर यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांच्या या यशाबद्दल रश्मी शुक्ला मॅडम, पोलीस महासंचालक, मिलिंद भारंबे सर, पोलीस आयुक्त, नवी मुंबई, श्री निखिल गुप्ता, अप्पर पोलीस महासंचालक, कायदा व सुव्यवस्था, श्रीकृष्ण प्रकाश सर, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशासन, अभिषेक त्रिमुखे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक, प्रशासन, पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी व सहकारी मित्र, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.